जरांगे पाटलांचा उपोषणानंतर आज मी त्यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विचारपूस करणं हे माझं काम होतं, कर्तव्य होतं. त्यानुसार आज त्यांची मी भेट घेतली. भेटीमध्ये काही मुद्द्यावर आमची चर्चाही झाली. आरक्षण हा विषयच नाही तर इतर विद्यार्थ्यांच्या विषयावर सुद्धा त्यांनी मला काही सूचना केल्यात. निश्चित त्याची अंमलबजावणी होणार आहे. आजच्या चर्चेमध्ये त्यांनी शिंदे समिती जी काही गठीत केली, त्यांना जी काही मुदतवाढ दिलेली, त्यांचं काम चालू झाल्याचं नसल्याचं त्यांनी मला निदर्शनात आणून दिलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हैदराबाद आणि दुसरं सातारा संस्थांचा गॅजेटवर जे काही नोटिफिकेशन काढणार होतं ते आणखी काढलेलं नाही असं त्यांचं एक म्हणणं होतं.
Satara संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटियर.
हे सरकारच्या कार्य टाकण्याचं काम जरूर मी सोमवारी करेल. एकंदरीत मराठा समाजाच्या या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्यामुळे लाखो समाज बांधवांना कुणबींचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, वितरित झालेले आहेत, त्याचा लाभ सुद्धा त्यांना मिळतो. पण आता ज्या काही छोट्या मोठ्या आणखीन त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, ज्या त्याचा अनुसरूनच आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आणि त्या संदर्भामध्ये सोमवारी मी गेल्यानंतर एक वेगळी पुन्हा एकदा बैठक बोलवता येते का याचा प्रयत्न सुद्धा मी करणार आहे.
आता त्यांनी उपोषण जेव्हा सोडलं होतं तर त्यावेळेला ह्या सगळ्या मागण्या मंजूर केल्या होत्या. सगळे सोयऱ्याचा विषय होता, त्याचा GR सुद्धा मुंबईमध्ये दिला होता, ज्याला तुम्ही उपस्थित होता, त्याच्यावरही काही झालेलं नाही. त्यांची जी OBCची मागणी आहे त्यावर सरकार काय करतं?
तर त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लक्ष घालतायत, म्हणून त्यामध्ये मी चौकशी आम्ही केलेली नाही, परंतु निश्चित आता अधिवेशनामध्ये आम्ही त्या संदर्भामध्ये चौकशी सुद्धा करू आणि कोणत्या स्टेजवर हे काम आलेलं आहे याची माहिती सुद्धा जरांगे पाटलांना आम्ही कळवू.
दुसरा एक मुद्दा सध्या राज्यामध्ये चर्चेला आहे, तो म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि इतर सगळ्या घडामोडी, ज्याच्यातून शक्ती कायद्याची सुद्धा चर्चा होते आहे. तर अधिवेशन सुरू आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का, काही मुद्दा समोर आला का, त्याबाबत सरकार काय करतं?
महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये सभागृहातील दोन्ही सभागृहातील सत्ताधारी असो का विरोधक असो, हे दोन्ही आक्रमक आहेत आणि यावर आता कठोर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. पोलीस आपलं कर्तव्य बजावत आहेत, परंतु त्यांना आणखीन पाठबळ देण्यासाठी शक्ती कायदा लवकरात लवकर कसा अंमलात आणता येईल या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री त्यावर निवेदन करणार आहे.
जालन्यातल्या एका तरुणाला चटके दिल्याचा विषय समोर आला होता, त्याला आता वेगळं वळण लागलं. तो जो तरुण होता ज्याला चटके दिले त्यानंच देवदेवतांची विटंबना केल्याचे व्हिडिओ जरांगे पाटलांनी कालच प्रेसमध्ये उपस्थित केले होते. जो नंदीच्या पाठीवरती बसतोय आणि दारू पिऊन मंदिरात धिंगाणा घालतोय, तिथं महिला आहे त्या ठिकाणी धिंगाणा करतोय, त्याबद्दल काय?
बघा, त्या माणसाने तो दारू पिल्याचं काही व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, देवदेवताची विटंबना केल्याचे व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. तो जरी भाग असला तरी चटके देणं हा जो काही प्रकार झालेला आहे तो निंदनीय आहे. त्याला पकडणे, त्याला बेड्या टाकणे, त्याला पोलिसात देणे हे सर्व चालू शकतं, परंतु अमानुषपणे चटके देणे हे आपल्या कृतीला धरून नाहीये, हे आज सरकारचं म्हणणं आहे. मग असं करणाऱ्यावर कारवाई करायची. एखादा माणूस काय कृत्य करतो त्यापेक्षा त्याला आपण काय करतो हे सार्वजनिक ठिकाणी असे चटके देणे हे योग्य नाहीत. आणि तिथं त्या व्हिडिओमध्ये जे काय दाखवलेलं आहे ते अत्यंत भयानक आहे, कोणीही पाहिलं तरी त्याला त्याचं समर्थन करणार नाही.
दुसरा मुद्दा, पुण्यामध्ये शास्त्री नगरच्या तिथल्या सिग्नलवरती एका तरुणाने अश्लील चाळी केल्याची घटना समोर आलेली आहे. जो बाहेर येतोय आणि विक्षिप्तपणे काहीतरी वागतोय, त्याच्यामुळे सध्या संताप निर्माण होतोय.
असे विकृत मनोवृत्तीचे अनेक लोक आपण समाजामध्ये पाहतो. यापूर्वी सुद्धा तुम्ही पाहिले असेल, कोयता गँगचे काही लोक प्रकरण करत होते, काही तर फक्त गाड्या फोडणे हाच त्यांचा छंद होता. असे विकृत मनोवृत्तीच्या लोकांना पकडणे, आता स्वारगेटला झालेलं प्रकरण सुद्धा त्याच पद्धतीचं गंभीर आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणावर आता जे काही CCTV सगळीकडे लावल्या गेलेले आहेत त्यामुळे ते आरोपी पकडले जात आहेत आणि सरकार या सगळ्या प्रकरणावर गंभीर आहे. खरं तर अशा या आरोपींना जेलमध्ये कसे सडतील याचं सरकार बंदोबस्त करतंय. म्हणून शिंदे साहेबांनी मागच्या सभेमध्ये सुद्धा, जाही सभेमध्ये सुद्धा सांगितलं, विधानसभेमध्ये सुद्धा, की अशा लोकांना मोकोका का लावू नये याचा सरकार गांभीर्याने विचार करतं.
काँग्रेसने सद्भावना यात्रा काढलेली आहे. मस्साजोग येथून ते बीडपर्यंत चालत येत आहेत आणि जी संतोष देशमुख हत्या हा सगळा विषय, तर त्या यात्रेच्या माध्यमातून ते सरकारचा निषेध करतात.
काँग्रेसला उशिरा जाग येते. काँग्रेस हा अजगर आहे. सर्व पाणी वाहून गेल्यानंतर आता ही सद्भावना यात्रा, मग भारत जोडो यात्रा, त्याच्यानंतर आणखीन कोणती यात्रा काढतील, याच्याने प्रश्न सुटत नसतात. सरकारने गांभीर्याने त्या सर्व प्रकरण घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून आता उशिरा सुचलेलं शहाणपण हे काँग्रेसच्या अंगलट येणार आहे.
उद्धव ठाकरेंकडून तुमच्या शिवसेनेचा अनाजी सेना असा उल्लेख केला. अनाजी पंतांकडून प्रेरणा घेऊन एक शाखा जन्माला आली असा.
आता ही अनाजी सेना तर आम्हाला काही कल्पना नाही, पण देनाजी सेना ही तयार झालेली आहे उबाठामध्ये, याचं निश्चित आम्हा सर्व जनतेला माहिती आहे. देनाजी सेना.
उद्या उबाठा गटाचा मोठा मेळावा मुंबईमध्ये आहे. त्यांचे टीजर रिलीज झालं, त्यामध्ये ढोंगी हिंदुत्व म्हणून तुम्हाला हिनवलं गेलं त्यामध्ये.
हो, आमचं ढोंगी हिंदुत्व आहे, कारण आम्ही मुसाला घेऊन मिरवणुकीमध्ये नाचलेलो नाहीये. आमचं ढोंगी हिंदुत्व आहे. आम्ही पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणुका काढलेल्या नाहीत. यांचं खरं हिंदुत्व आहे. तुम्ही असेच पाकिस्तानचे झेंडे घेऊन नाचा, मुसाला घेऊन मिरवणुका काढा, हे हिंदुत्व तुम्हाला शिवसेना प्रमुख तर शिकवलं नाहीत, परंतु ज्यांच्याबरोबर हे गेलेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, त्यांच्यामुळं यांच्यामध्ये सुद्धा आता भेसळ निर्माण झालेली आहे.
एक.